आज आपण उन्हाळी शिबिरमधील स्वयंसेवकाचं profile update करणे आणि baseline tab baseline टॅबवर चाचणी कशी भरतात या ठिकाणी आपण दोन गोष्टी पाहणार आहोत. व्हॉट्सअपला फिरत असलेली जी Link आहे उन्हाळी शिबिराची, त्याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की त्याला क्रोम ब्राउझरमध्ये त्याला ओपन करा. या ठिकाणी अगोदर आपण बघा व्हॉलेंटियरचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. हे बघा या ठिकाणी भाषा निवडायचं पण ऑप्शन आहे. या ठिकाणी मी याला क्लिक करतो. मी मराठी भाषा या ठिकाणी सिलेक्ट करतो. तुम्हाला आवडेल ती भाषा या ठिकाणी सिलेक्ट करा, म्हणजे भरायला सोपं जाते. या ठिकाणी मराठीला मी सिलेक्ट करतो, हे सर्व मराठीत होऊन जाते. या अगोदर सर्व शाळांनी स्वयंसेवकाची नोंदणी केलेली आहे. आता आपल्याला स्वयंसेवकांच्या नोंदणीमध्ये जाऊन त्याचा स्वयंसेवकाचा profile update करणे, profile update झाल्यानंतर बेसलाईनची चाचणी भरणे या गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. या ठिकाणी मी आता स्वयंसेवकाचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी मी टाकतो. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपण स्वयंसेवकाची नोंदणी केलेली आहे, त्याचं नाव या ठिकाणी येऊन जाते बघा. नंतर याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी याला यस म्हणा. स्वयंसेवकाचं या ठिकाणी welcome स्वयंसेवकाचं नाव आलेलं आहे, त्याचा मोबाईल क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक हा त्याचा युजर I D असणार आहे आणि पासवर्ड त्याचा जो मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक हा त्याचा पासवर्ड असणार आहे स्वयंसेवकाचा. या ठिकाणी पासवर्ड टाकून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन या शब्दाला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी टॅब ओपन होतात बघा, समर कॅम्प हा दिसतो बघा तुम्हाला. समर कॅम्पला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी हे जे टॅब ओपन होतात, या टॅब आपल्याला एक एक टॅब आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. सर्वात अगोदर profile टॅबला या ठिकाणी क्लिक करा, ती आपल्याला भरावी लागेल. या ठिकाणी बघा आपण अगोदर स्वयंसेवकाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी त्याची माहिती या ठिकाणी आलेली आहे. काय माहिती राहिलेली असेल ती माहिती या ठिकाणी आपल्याला भरावी लागते. आता बघा तुमची उच्चतम शैक्षणिक पात्रता काय आहे स्वयंसेवकाची, ती आपल्याला भरावं लागेल. तुम्ही सध्या शिक्षण घेत आहात का, या ठिकाणी होय करतो, ते घेत आहे म्हणून मी होय करतो. तुमच्यासाठी कोणत्या प्रकारचा फोन उपलब्ध आहे किंवा उपलब्ध होऊ शकेल, स्मार्टफोन बघा प्रत्येकाकडे आता सध्या स्मार्टफोन आहे. हा तुमचा स्वतःचा फोन आहे का, या ठिकाणी मी होय करतो.
तुम्हाला उन्हाळी शिबिराची पुस्तिका मिळाली आहे का, या ठिकाणी मी होय करतो. आणि हा जो ऑप्शन दिसतो बघा खाली तुम्हाला ॲड प्रोफाईल, ॲड प्रोफाईलला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी तिची प्रोफाईल सक्सेसफुल झालेली आहे बघा. प्रोफाईल भरल्यानंतर ती पिवळ्या कलरची होऊन जाते बघा या ठिकाणी. आता आपल्याला बेसलाईन असेसमेंट तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर बेसलाईन असेसमेंटला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा आता आपण जो सुरुवात करणार आहे वर्ग घ्यायला, उन्हाळी वर्ग घ्यायला सुरुवात झालेली आहे. कोणकोणत्या वर्गाची या ठिकाणी, तर बघा जे पहिलीतले मुलं आता दुसरीत गेले, दुसरीतले मुलं आता तिसरीत गेले, अशा पद्धतीने या ठिकाणी आलेले बघा. या ठिकाणी आता तिसरी दिलेली बघा, तिसरीला या ठिकाणी मी क्लिक करतो. परत चौथीची मुलं मी घेतलेले आहेत, चौथीला या ठिकाणी क्लिक करतो, पाचवीला क्लिक करतो, सहावी, सातवी आणि आठवी, म्हणजेच एक एक वर्ग पुढे गेलेले. आता माझ्याकडे पाच वर्ग होता, ते मुलं सहावीत गेले, सहावीतले मुलं सातवीत गेले आणि सातवीतले मुलं आठवीत गेले. म्हणजे ते आपल्या शाळेमध्ये सध्या आहेत समजा, त्यांचा तो वर्ग चालू आहे. एकूण चाचणी झालेल्या मुलांची संख्या किती, तर या ठिकाणी एकूण आकडा टाकायचा आपल्याला किती. आता या ठिकाणी तर अठरा आहे माझे, म्हणून या ठिकाणी मी अठरा कहतो. आता आता तिसरीत एक एक आपल्याला घ्यावं लागेल बघा. या वर्गानुसार आपण सिलेक्ट केलेलं आहे म्हणून आपण एक एक वर्गातून विद्यार्थी घेणार आहोत. इयत्ता तिसरीतील मुले किती, तीन. इयत्ता चौथीतील मुले किती, चार. इयत्ता पाचवीतील मुले किती, या ठिकाणी हे सर्व आपल्याला भरावं लागेल. आणि आठवीतील मुले किती, एक. आता या ठिकाणी आपण हे वर्ग वाईज विद्यार्थी संख्या या ठिकाणी भरली. आता लिंगनुसार म्हणजे मेल फिमेल नुसार आपल्याला या ठिकाणी भरावं लागणार. पुरुष आहे नऊ आणि स्त्री आहे नऊ, इतरमध्ये शून्य टाकावं लागेल. आता या ठिकाणी शाळानुसार आहे बघा, शाळेतील शासकीय शाळेतील मुले, खाजगी शाळेतील मुले, इतर प्रकारच्या शाळेतील मुले. बघा आता उन्हाळा सुरू असल्यामुळे काही मुलं गावाकडे आलेले असतात, म्हणजे प्रायव्हेट शाळेतील असेल तरी घ्यायचे, दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी असले तरी आपल्याला त्यामध्ये उन्हाळी वर्गामध्ये अप्रगत विद्यार्थीमध्ये त्यांचा अभ्यास त्या ठिकाणी होणार आहे. इतर शाळेतून आलेल्या मुलांचा देखील या ठिकाणी नोंदणी करायची आहे. माझे सर्व मुलं शासकीय शाळेतील मुलं आहेत, माझ्या जिल्हा परिषद शाळेतील मुलं आहेत, म्हणून या ठिकाणी मी नोंद या ठिकाणी अठरा मुलांची नोंद शासकीय शाळेतील मुले यामध्ये करतो. खाजगी शाळेतील मुले कोणी नाही म्हणून शून्य करतो. इतर प्रकारच्या शाळेतील मुले या ठिकाणी शून्य करतो. आता बघा, चाचणी दिनांक आपल्याला घ्यायचा आहे, तर मी चाचणी दिनांक दोन तारखेपासून सुरुवात केलेली आहे, दोन मे पासून. दोन मेला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. तर प्रारंभिकला किती होते, अक्षरला किती आहेत, शब्दाला किती आहेत, परिच्छेदाला किती आहेत, गोष्टाला किती आहेत, म्हणजे त्याची सुरुवात, त्या विद्यार्थ्याची सुरुवात म्हणजे प्रारंभिक स्टार्टिंगला मुलं किती असतात त्यांची लेवल या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. प्रारंभिकला दोन विद्यार्थी घेतो, अक्षरला किती आहे तर सहा विद्यार्थी घेतो, नंतर शब्द लेवलला किती आहे तर पाच घेतो, परिच्छेदला किती आहे तर तीन घेतो, गोष्टला किती आहे, गोष्ट किती वाचू शकता तर दोन विद्यार्थी घेतो. जे आपण अठरा विद्यार्थी काढलेले आहेत त्या अठरा विद्यार्थीच्या ठिकाणी विभागणी करायची आहे. आता या ठिकाणी हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला खाली बघा, ॲड बेसलाईन असेसमेंट, याला या ठिकाणी क्लिक करा. सक्सेसफुल झालेले आहेत. या ठिकाणी मी आता दोन टॅब या ठिकाणी भरलेले आहेत. या ठिकाणी पुढची टॅब नंतर मी भरणार आहेत, म्हणजे एंडले एंडलाईन असेसमेंट हे उन्हाळी वर्ग संपल्यानंतर हे आपल्याला भरावं लागणार आहेत. आणि यामध्ये मी सहज तुम्हाला हा ल लर्न विथ गुगल हा ओपन करून दाखवतो. यामध्ये क्विज म्हणजे प्रश्न विचारलेले आहेत, सर्टिफिकेट देखील त्याला मिळणार आहेत. जो आपला स्वयंसेवक आहे त्यालाही या ठिकाणी सर्टिफिकेट मिळणार आहेत. याला जर मी क्लिक केलं, सध्या ते डाउनलोड होत नाही कारण आपल्याला आपण ते तिसरी टॅब आपण अजून भरली नाही, त्याच्यामुळे ते या ठिकाणी येत नाही. अशा प्रकारे आपल्याला हे भरायचे आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.